असा निघाला आहे ना.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
हो, प्यायचं का? हो, या ना.
नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395 जयंतीनिमित्त येत्या येत्या 19 फेब्रुवारीला जी बीड शहरामध्ये भव्य दिव्य अशा प्रकारात शिवप्रभूच्या उपस्थित सेवेतील साधने होणार आहे. बीड नगरपालिकेकडून आपण पाहू शकता किंवा रंगरोटीचे आणि बऱ्याचशा गोष्टीचे दुरुस्तीचे काम सध्या सुरू होत आहे आणि चांगल्या प्रकारचे काम होत असते, पण हे जे जे काम आहेत ते थोडे लवकर होण्याचे अपेक्षित होतं आणि स्वतः मुख्याधिकाऱ्यांनी यांनी इथं येऊन स्वतः पाहणी करून ही कामं त्यांच्यामार्फत व त्यांच्या निदर्शनाखाली होणे गरजेचं होतं. परंतु असं न होता कर्मचाऱ्यावर सगळं ढकलून हे काम होत आहे. कुठंतरी या कामामध्ये थोडंफार त्रुट्या निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे माझी आपल्यामार्फत विनंती आहे मुख्याधिकाऱ्यांना की त्यांनी स्वतः येऊन थोडं लक्ष दिलं तर ते उत्कृष्ट असं काम या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसरात होऊन जाईल.
जाऊ द्या गाडी इथं. या ना मधी. हे का दाखवतो, या ना मधी. चालू आहे.
मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर या परिसरामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये जी काही शिवजयंती साजरी होणार आहे, त्याच अनुषंगानं आता नगरपालिका प्रशासनानं या ठिकाणी जी काही दुरुस्तीची कामे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज चौक सुशोभीकरण आहे, या ठिकाणचा लाईटचा परिसर असेल, त्याचबरोबर लाईट असेल, जी काही रंगरंगोटी केली जाते छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्या परिसरात जी काही सुशोभीकरण केलं जात आहे नगरपालिकेच्या माध्यमातून, नक्कीच गेल्या 3-4 दिवसापासून सुरू आहे आणि उद्या परवा हे पूर्ण काम कंप्लीट होऊन 19 फेब्रुवारीला भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. सार्वजनिक शिवजयंती आणि शिवप्रेमी, त्याबरोबर शासन प्रशासन या ठिकाणी एकत्र येत ही शिवजयंती अगदी भव्य दिव्य स्वरूपामध्ये दिवसभर रात्रभर पार पडणार आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.